रक्तदानामुळे अनेकांना मिळते जीवदान. चंदगड येथे पन्नास दात्यांचे रक्तदान. रक्तदान हे श्रेष्ठ दान असून यामुळे अनेकांना जीवदान मिळते. त्यामुळे असे उपक्रम राबविण्यासाठी पुढाकार घेणे गरजेचे असल्याचे मत सी टी डी सीचे अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी व्यक्त केले. चंदगड येथे जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य स्वर्गीय स्वरूप संप्रदायाकडून आयोजित रक्तदान शिबिराचे उद्घाटन करून ते बोलत होते. पन्नास दात्यांनी रक्तदान करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी प्रबोधनकार मायादेवी परीट यांच्या हस्ते स्वामींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी गडहिंग्लज लायन्स क्लब बँकेचे सहकार्य लाभले. यावेळी संजय मुरकुटे, संजय तळगुळकर, सुनील परीट यासह मान्यवर उपस्थित होते.